रेल्वेत चढताना रेल्वेखाली पडताच एकोणसाठ वर्षीय इसमाचा हात कापला गेल्याची दुर्दैवी घटना Pachora शहरातील शिवाजीनगर भागातील विजय माने यांच्यासोबत घडली असून त्यांच्यावर सध्या जळगाव येथे उपचार सुरू असल्याची माहिती आज दिनांक सतरा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता हाती आली आहे. Pachora शहरातील शिवाजीनगर भागातील मात्र सध्या गाडगेबाबा नगर भागात रहिवास असलेले एकोणसाठ वर्षीय विजय माने हे बँकेच्या कामानिमित्त Pachora येथून जळगाव येथे दिनांक सोळा सप्टेंबर रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास काशी एक्सप्रेसने जाण्यासाठी Pachora जंक्शनवर आले असता गर्दीतून रेल्वेत चढत असताना अचानक रेल्वे सुरू झाल्याने ते रेल्वेखाली पडले. पडताच त्यांचा एक हात हा रेल्वे रुळावर पडला आणि त्यात त्यांचा तो हात कापला गेला. त्यात ते प्लॅटफॉर्मच्या कडेला चिपकून राहिल्याने त्यांचा जीव वाचला. मात्र यात त्यात त्यांचा एक हात निकामी झाला असून त्यांना कायमचे अपंगत्व येऊन ते गंभीर जखमी झाल्याने त्यांना तात्काळ एकशे आठ या रुग्णवाहिकेने जळगाव येथील रुग्णालयात उपचारासाठी रवाना करण्यात आले होते. तर त्यांच्यावर सध्या उपचार सुरू असल्याची माहिती आज दिनांक सतरा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता हाती आली आहे. मोलमजुरी करून आपल्या परिवाराचा उदरनिर्वाह ते चालवितात. पत्नी, दोन मुले आणि भावंड असा त्यांचा परिवार आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.